एक धक्कादायक बातमी पिंपरी चिंचवडमधून समोर येत आहे. अंमली पदार्थ विक्रीमध्ये चक्क निगडी पोलीस स्टेशनचा पोलीस उपनिरीक्षक विकास शेळके याचा सहभाग असल्याचे समोर आले. सांगवी पोलिसांनी अंमली पदार्थ प्रकरणात काल 1 मार्च रोजी नमानी शंकर झा या इस्माला ताब्यात घेतले होते. त्याच्याकडून 2 किलो 2 कोटी रुपये किमतीचे ड्रग्ज ताब्यात घेण्यात आले होते. या प्रकरणात पोलिसांनी तपासाची चक्र वेगात फिरवली असता या प्रकरणाला धक्कादायक वळण लागले असून या प्रकरणात निगडी पोलीस स्टेशनचे उपपोलीस निरीक्षक विकास शेळके याचा सहभाग असल्याचे त्याला ताब्यात घेण्यात आले आहे. कालपर्यंत तपासात 2 किलो ड्रग्ज हे समोर आले होते. मात्र आज या प्रकरणात कालचे 2 किलो ड्रग्ज आणि आजच्या तपासातील 43 किलो असे एकूण 45 किलो ड्रग्ज, ज्याची बाजारात किंमत 45 कोटी रुपये असल्याची माहिती समोर येत आहे. याच प्रकरणात पोलिसांनी औरंगाबाद येथून ईश्वर मोठे याला ताब्यात घेतले. आमचे ब्युरो चीफ समीर शेख यांनी या बातमीचा घेतलेला आढावा पाहूयात.
पिंपरी चिंचवड आयुक्तालयामधील सांगवी पोलीस ठाणे या ठिकाणी काल दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यामध्ये एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. आपला आवाजच्या माध्यमातून आम्ही कालच हे माहिती जी आहे आपल्या प्रेक्षकांना सांगितली होती. या गुन्ह्यामध्ये निगडी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या एका उपनिरीक्षकाचा सहभाग आहे आणि आज या गोष्टीला जी आहे पिंपरी चिंचवडच्या पोलीस अधिकाऱ्यांनी दुजोरा दिला आहे. निगडी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक विकास शेळके यांचा या अंमली पदार्थ विक्रीच्या गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याचे जे आहे ते आता समोर आले आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी जे आहे वरिष्ठ पोलीस अधिकारी जे आहेत ते शेळकेंना घेऊन या कार्यालयात दाखल झालेले आहे. अंमली पदार्थ विरोधी पथक जे आहे त्याचं हे पिंपरी चिंचवडचं कार्यालय आहे. त्याचबरोबर हे जे संपूर्ण प्रकरण आहे यामध्ये सर्वात प्रथम जे आहे सांगवी पोलिसांनी नवामी शंकर झा नावाच्या व्यक्तीला ताब्यात घेतलं होतं. त्याच्याकडून पोलिसांनी तपासादरम्यान 2 किलो MD म्हणजेच म्याम्याव हे जप्त केलं होतं. 2 कोटी रुपयाचं जे हे ड्रग्स आहे याची किंमत पोलिसांनी 2 कोटी लावली होती. 2 किलो त्याचं वजन होतं आणि त्यानंतर आता तपासाची चक्रे पोलिसांनी फिरवली आणि या गुन्ह्यामध्ये औरंगाबाद येथून एका इस्माला अटक करण्यात आली आहे. ईश्वर मोटे असं या व्यक्तीचं नाव आहे. त्याचबरोबर तपासादरम्यान ईश्वरला जे आहे औरंगाबादच्या सिल्लोड परिसरातून जे आहे पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे आणि आता एकूण जे आहे 45 किलो MD मॅफेड्रॉन ड्रग्ज जे आहे हे म्हणजे 45 कोटी रुपयांचा जो हा अंमली पदार्थ आहे तो देखील पिंपरी चिंचवड पोलिसांनी आहे तो जप्त केलेला आहे. या संदर्भामध्ये काही वेळातच पिंपरी चिंचवडचे जे पोलीस आयुक्त आहेत ते माहिती देणार आहेत. त्याचबरोबर आपण पाहू शकता, निगडी पोलीस ठाण्याचा जो उपनिरीक्षक विकास शेळके आहे त्याला आताच या पथकाने जे आहे, अंमली पदार्थ विरोधी पथक जे आहे, या पथकाने तपासासाठी या कार्यालयामध्ये ते घेऊन आले आहेत. त्याच्यानंतर या गुन्ह्यात सहभागी असलेले तिन्ही आरोपी म्हणजेच नमामी शंकर झा, विकास शेळके आणि ईश्वर मोटे या तिघांना पुण्यातील न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. त्यानंतर या गुन्ह्यामध्ये आणखीन कोण कोण सहभागी आहे, हा जो काळा धंदा आहे हा धंदा हे लोक कधीपासून करत आहेत, यांच्याकडनं हे जे MD आहे मॅफेड्रॉन ड्रग्स हे विकत घेणारे कोण आहे, या संपूर्ण प्रकरणाचा तपास आता पिंपरी चिंचवड पोलीस करणार आहेत. समीर शेख, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.